तर मंडळी, आमचं मगाशी दर्शन वगैरे व्यवस्थित झालं, मस्त झालं. त्याच्यानंतर आम्ही महाप्रसाद होता, म्हणजे अनाऊन्समेंट झाली की ज्या भक्तांना महाप्रसाद घ्यायचा असेल तर त्यांनी पण महाप्रसाद घेऊ शकता. रोज असतो 12:30 ते 2:30. मग म्हणजे खिचडी भात असतो आणि गोड बुंदी असते. मग आम्ही बोललो चला महाप्रसाद पण घेऊया. महाप्रसाद पण खाल्ला आणि त्याच्यानंतर मग थोडी शॉपिंग केली. तिकडे जवळ दुकान आहेत, मग तिथे आम्ही किचन वगैरे घेतले आणि मग आम्ही आलो. तरी आम्हाला यायला बराच टाईम झाला, आम्हाला 2-2:30 वाजले. मग आम्ही सगळं चेंज केलं, थोडासा आराम केला, आता चहा वगैरे पिला आणि आम्ही आता चाललो परत समुद्रावर फिरायला, कारण मगाशी खूप ऊन होतं, खूप ऊन होतं. मग जास्त नाही फिरलो आणि बराच टाईम झाला. म्हणजे आम्ही प्रदक्षिणा वगैरे सगळं फिरत फिरत आलो. आता बघूया आपण समुद्रावर काय मज्जा आहे, काय काय हे आहे ते आता आपण बघूया. आणि मी तुम्हाला माझा ड्रेस दाखवते, कसा वाटते सांगा. हां,
कोमल भाभी वाटतेस.
हां,
कोमल भाभी.
कोमल भाभी वाटते? नाही, मी बबिता वाटते. का बरोबर नाही वाटत?
नाही, मस्त वाटते. चल.
पूर्ण अटार आला?
येस.
तर हे बघा, हा मी घातलेला आहे कफ्तान. हा मी मिशोवरून मागवला. कितीला? 300.
ॲमेझॉनवरून.
ॲमेझॉनवरून 330ला. आणि हा झोळणा, झोळी त्या दिवशीची व्हिडिओ टाकलेली ती, ही 130ला आहे आणि हा 300ला. कसं वाटते कमेंटमध्ये सांगा. आणि आता आम्ही चाललो समुद्रावर, चला बघूया. आणि हे आमचं कॉटेज जिथे आम्ही राहतोय, त्याचं नाव आहे सेंटर पॉईंट. सेंटरलाच आहे, फार लांब नाही मंदिरापासून, म्हणजे हाफ 800 मीटरवर असेल. चला. आणि हे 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 पण DIY मधून घेतलेलं त्या दिवशी. चला.
मी येऊ का नको?
मी मी येऊ ना एकटी जाऊन? मग तुम्ही कुठे बसताय?
मी येऊ?
कुठे?
आतमध्ये स्वेटर घालून.
नको. स्वेटर घालून ये मग. काय?
मी इथं थांबतोय.
इथे बसाल ना?
हा,
हा, चालेल चालेल.
कॉल केला तर उचला मग.
हां.
स्वेटर दे मला मग.
देते, पुढे गेल्यावर देते. मंडळी, मी परत मंदिरात चालले. कारण चल, कारण काय सांगते, म्हणजे आता आम्ही समुद्र फिरायला आलो, पण मी परत मंदिरात चाललोय.
दे मला.
कारण तुम्हाला मी मंदिरातून आल्यावर परत सांगते कारण काय ते. तर आम्ही जेव्हा म्हणजे येत होतो ना ट्रेनमधून, तर आमच्या म्हणजे जो आपला काय बोलतो, बर्थ बोलतो ना एकच, तर म्हणजे आम्ही तिघं आणि दुसरे एक काका काकी आणि एक मुलगा होता. ते तिघं आम्ही एकत्र एका बर्थमध्ये होते. ते काका काकी मुंबईचे होते, गाव त्यांचं कोकणात होतं. ते कोकणात चाललेले कणकवलीला.
मग बोलता बोलता खूप गप्पा झाल्या. मग ते आम्हाला बोलायला लागले, तुम्ही कुठे चालले, रत्नागिरी तुमचं गाव का? तर म्हटलं नाही, आम्ही गणपतीपुळेला दर्शनाला चाललो. आणि मग त्यांनी पटकन पाकिटातून मला पैसे दिले काही, आणि ते बोलले की तू दानपेटीत टाक. मी त्यांना बोलले की पावती फाडू का? तर ते बोलले म्हणजे तुम्हाला प्रसाद येईल तुमच्या ॲड्रेसवर. ते बोलले
इथेच काढून जाऊया.
की पावती वगैरे काय नको, तू दानपेटीत टाक.
मग तिकडे तिकडे
आणि मी मगाशी आम्ही मंदिरात आलो पण मी विसरली ते हे पैसे टाकायला. तर म्हटलं आता गर्दी नसेल तर पटकन आपण दानपेटीत पैसे टाकून येऊ, त्यांनी जे दिलेले आहेत तेच आपण टाकून येऊ. तर त्यासाठी आम्ही परत चाललो. गर्दी नाही ना, तर मग आता आम्ही जाऊन पटकन येऊ आणि मग समुद्रावर जाऊ, बरोबर? चला, आलो पण आम्ही मंदिरात, आलो पण आम्ही मंदिरातून आणि गर्दी पण नव्हती. पण नंतर जेव्हा आम्ही आलो, दोन शाळेच्या सहली आल्या, म्हणजे तेवढी गर्दी, पण आम्ही लगेच आलो पण. आणि बघा गर्दी बघा गणपतीपुळेला, आज मंगळवार आहे. हे बघा, हे बघा आमची दोघं जण. <laughs> आणि इकडे बघा केवढे, बघा खूप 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 गर्दी आहे, पूर्ण किनारा भरलाय. म्हणजे आपल्याला वाटतं की हे सुट्टीच्या दिवशी, असं नाही, खूप जण म्हणजे खूपच खूप गर्दी आहे. आणि शाळेच्या पिकनिक खूप आल्या. हा, मी कोमल भाभी काय, आणि तू कोण मग? हा, तू कोण?
मी मॉडेल घे.
काढते थांब. आली मोठी मॉडेल.
वाटते ना माझ्याकडे बघून?
<laughs> नाही शे, मी अजिबात नाही वाटत. कॅमेऱ्यात किती पण फोटो काढले तरी पण हे बघा परत फोटोग्राफरकडे काढले. <laughs> चांगला आलाय फोटो. ते लोक काढतात ते वेगळेच वाटतात ना, पण
ते लेन्स मध्ये काढतात ना.
त्यांचे कॅमेरे पण भारीच असतात ना.
मग
माझे पण काढलेले मला पसंत नाही.
हा ये. एक मिनिट.
झाली आहे ना, त्याच्यामुळे मी
रात्र झाली आहे, मला समजलंच नाही.
हो, असंच आहे का?
दुसरं Saturday Sunday. काय?
चांगला तर वाटतोय, तुम्ही पण बघा टेस्ट करून. मला तर चांगला.
व्ह्यू बघ मागे भारी वाटते ना.
हम्म,
मस्त वाटतोय. पप्पांना टिश्यू दे.